पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि महापालिका यांच्या वतीनं अहिल्यानगर शहरातील उड्डाणपूल परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं गेलं. नगर शहरातील काही नागरिक उड्डाणपूल परिसर आणि खांबावर आपल्या व्यवसायाची जाहिरात लावतात, त्यामुळं शहराचं विद्रुपीकरण होत आहे. यापुढे जे व्यावसायिक उड्डाणपुलाच्या खांबावर जाहिराती लावतील त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, तसेच त्यांच्या व्यवसायाचं ठिकाण देखील सील केलं जाईल, असा इशारा प्रभागाधिकारी बबन काळे यांनी दिलाय.
आता आपण माननीय आमदार साहेबांनी पूर्ण शिल्पा गार्डन ते महेश थिएटरपर्यंत पूर्ण साफसफाई करायला लावलेली आहे. तसे आयुक्तांचे बी आदेश आहेत आणि जे कुणी रोडला आपल्या पुलाला पुलाच्या पिल्लरला स्टिकर जाहिरात काही लावेल त्याच्यावर आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. तरी कुणीही नगर शहर विद्रुपीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून स्टिकर वगैरे पोस्टर वगैरे काहीही लावू नये अशी मी सगळं सर्व नगरवासियांना विनंती करतो. आणि एवढं करून देखील त्यांनी ऐकलं नाही तर त्यांच्यावर आम्ही प्रत्येक प्रभागाचे अधिकारी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार व त्यांचे दुकान कुठं असेल तिथं आम्ही ते सील करणार. तिथून पुढे कोणी घाण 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 करू नये, आपलं नगर स्वच्छ व सुंदर ठेवावे असे आमदार साहेबांचे आदेश आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी आपल्या नगरकरांनी आम्हाला मनपाला सहकार्य करून नगर आपलं स्वच्छ ठेवण्याच्या बाबतीत सहकार्य करावे ही विनंती.
डीएसपी चौक ते शिल्प गार्डनपर्यंत स्वच्छता मोहीम राबवली असून महापालिकेनं दोन महिन्यातून एकदा उड्डाणपूल परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवावं. एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असून त्या पार्श्वभूमीवर उड्डाणपुलाखालील फुटपाथ, डिव्हायडर, गटारीची स्वच्छता केली गेली, मातीही उचलण्यात आली, तर खांबावरील छत्रपती शिवाजी महाराजांची चित्र पाण्यानं धुवून काढली गेली, अशी माहितीही आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे.
एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि या अहिल्यानगर जिल्ह्यातला विशेषतः आपल्या शहरामधला एक सर्वात मोठा असणारा तीन किलोमीटर तीनशे मीटरचा उड्डाणपूल हा एक अहिल्यानगर वासियांचं स्वप्न होतं की आपल्या अहिल्यानगरमध्ये उड्डाणपूल झाला पाहिजे आणि त्या उड्डाणपुलावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास एक चित्रांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न त्या पिलरच्या माध्यमातून झालेला आहे. आणि म्हणून कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या अगोदर ते सर्व पिलर स्वच्छता करण्याचं काम अग्निशमन विभागाचे प्रमुख मिसाळ साहेब व त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आज करण्यात आलं आहे. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की तुम्ही सातत्यानं म्हणजे दर एक दोन महिन्याला त्या पिलरवरती धूळ साचती तर ते आपण स्वच्छता महानगरपालिकेच्या माध्यमातून पुढाकार घेऊन आपण करावा अशी त्यांना विनंती सर्व महानगरपालिकेचे आमचे प्रभाग अधिकारी असतील, आयुक्त असतील, फायर ब्रिगेडचे मिसाळ साहेब असतील, त्यांच्या विभागाला केली आहे. आणि तशी त्यांनी आम्हाला खात्री देखील दिली आहे की आम्ही अशा प्रकारे आम्ही काम करत आहोत. आणि याच्या अंतर्गत आता छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं हा संपूर्ण परिसर स्वच्छ करण्याचं अभियान महानगरपालिकेच्या पुढाकारातून घेण्यात आलेलं आहे.
यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, रेश्मा आठरे, जिल्हाध्यक्ष आशाताई निंबाळकर, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, अजिंक्य बोरकर, युवक अध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, युवराज शिंदे, वैभव ढाकणे, साधना बोरुडे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.